बालकवी म्हणजेच त्र्यंबक बापुजी ठोंबरे यांची ही अत्यंत सुंदर अशी निसर्ग कविता औदुंबर. वरवर पाहता ही निसर्ग कविता वाटते, परंतु मानवी जीवनाचे सार या कवितेतून त्यांनी मांडलेलं आहे. जीवन, मृत्यू यातून वाहणारा आयुष्याचा झरा आणि चार आश्रम पार करत मुक्तीकडे जाणारं माणसाचं जीवन, त्यातून पांढरी पायवाट म्हणजेच त्याचं प्राक्तन, अशा अनेक सुंदर कल्पना कवीने त्यांच्या प्रतिभाशक्तीने इथे मांडलेल्या आहेत. तर कविता आहे औदुंबर. ऐलतटावर पैलतटावर हिरवाळी घेऊन, ऐलतटावर पैलतटावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटांतून. चार घरांचे गाव चिमुकले पैलटेकडीकडे, चार घरांचे गाव चिमुकले पैलटेकडीकडे, शेतमळ्यांची दाट लागली गर्दी हिरवी पुढे. पायवाट पांढरी तयातून आडवी तिडवी पळे, हिरव्या कुरणांमधून चालली काळ्या डोहाकडे. झाकोळूनी जळगोड काळिमा पसरी लाटांवर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर.